धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश. काला वाटू एकमेका वैष्णव निकास भ्रम. वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू. तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीर गाढे. काला वाटू एकमेका वैष्णव निकास भ्रम. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत. भगवान श्री ज्ञानोबारायांचा सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सव. खाली बस, खाली बस, खाली बस ना, खाली बस. अरे पाया पडून तर बस ना खाली, खाली बस. अरे खाली तर बस ना. विठ्ठल विठ्ठल.
बस खाली.
भगवान श्री ज्ञानोबारायांचा सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. ज्ञानेश्वर महाराजांना 750 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याच निमित्ताने आपल्या गावामध्ये भगवान बाबांचा 91वा सप्ताह आहे. असे दोन विभाग आपल्याला एकत्रित आलेले आहेत. आपल्या सगळ्यांना एक चांगली सूचना आहे. 3 तारखेला आळंदीमध्ये 3 मे ते 8 दिवस ज्ञानोबारायांच्या संस्थांतर्फे जन्मशताब्दी सुवर्ण महोत्सव, सप्तशताब्दी सुवर्ण महोत्सव, जसं मी मागे कीर्तन केलं होतं, आपल्याला सगळ्याला आठवत असेल. आपल्या सगळ्याला विनंती आहे की आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला ज्याला शक्य आहे त्याने जावं. याचं कारण आहे की आज ज्या मंडपामध्ये आपण बसलेलो आहोत या काल्याची संकल्पना हे भगवान श्री ज्ञानोबारायांची आहे. या संप्रदायाचे, या जगाचे जे निर्माते आहेत त्यांचाच ते अवतार आहेत आणि वारकरी संप्रदाय त्यांनी सुरू केलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि या वारकरी संप्रदायाचा प्रारंभ करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तळागाळातल्या बहुजन समाजाला एकत्रित करण्याचं पहिलं काम ज्ञानेश्वर महाराजांनी केलेलं आहे. तुम्ही आम्ही जे बसलोय ना, बाळू जास्त होतंय बरं का आता. विठ्ठल विठ्ठल. आणि त्याचं एक कारण आहे पहा. फार सगळ्याला आवाज येतोय ना? पाठीमागं आवाज येतोय का सगळ्याला? हात वर येतोय ना? हा मग ठीक आहे. अरे डाव्या साईडने हात येत नाही वाटतं आवाज. आला आला. विठ्ठल विठ्ठल.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तळागाळातला बहुजन समाज जो आहे त्याला या पृथ्वीवर पहिल्यांदा अध्यात्माचा अधिकार दिला असेल तर तो ज्ञानोबारायांनी दिलेला आहे, माऊलीने दिलेला आहे. आणि या वारकरी संप्रदायाची विचारसरणीचा पाया हा ज्ञानोबारायांनी घातलेला आहे. पहिलं काय होतं, एक गुरु आणि एक शिष्य अशी परंपरा होती आणि त्यांनी दुसऱ्याला सांगायचं नाही असं बंधन होतं. इतिहासामध्ये असं वर्णन आलेलं आहे या गोष्टीचं, फार महत्त्वाचं आहे. निवृत्तीनाथांना ज्यावेळेस विचारलं की मला जे काही आलेला प्रसाद आहे तो वाटायचा आहे, तर निवृत्तीनाथांनी सांगितलं की आपल्या संप्रदायामध्ये एकाला सोडून जगाला वाटण्याची प्रथा नाही. ज्ञानोबाराय म्हणले मला वाटायचं आहे, मी काही थांबू शकत नाही. मग त्यांनी सांगितलं की तू आमच्या संप्रदायात तुला राहता येणार नाही. म्हणून ज्ञानोबाराय म्हणले हरकत नाही. मग ज्ञानोबारायांना नाथ कुणी म्हणत नाहीत, माऊली म्हणतात. फरक लक्षात आला? माऊली आणि नाथ, जर ते निवृत्ती नाथांचे शिष्य आहेत मग ते नाथ का नाहीत? कारण की त्यांना सांगितलं की आमच्यामध्ये सगळ्याला वाटणारा नसतो. संप्रदायाचा त्याग केला, नाथ संप्रदायाचा त्याग केला माऊलींनी, नवीन विचारधारा सुरू केली की मला नाथ नाही म्हणलं तरी चालेल, पण मी अनाथांची माऊली आहे. ह्या तळागाळातल्या बहुजन उपेक्षित वर्गाला निश्चित रूपाने मी तत्वज्ञान देणार. म्हणून ती ज्ञानेश्वरीचा ग्रंथ 1200 शके 12मध्ये तो लिहिला गेला आणि त्या ग्रंथांचं जोपासन, नीट ऐका बरं का, त्या ग्रंथाचं जोपासन ज्याला अर्थ कळत नाही त्यांनी केला. आजपर्यंत महाराष्ट्रातला कोणताही माणूस असं म्हणू शकत नाही, कोणताही माणूस म्हणू शकत नाही की मला ज्ञानेश्वरी कळाली. पण न कळणाऱ्या लोकांनी ज्ञानेश्वरी जोपासली आणि कळणाऱ्या लोकांनी वाद लावले. एक ज्ञानेश्वर आहेत का दोन ज्ञानेश्वर आहेत, एक ज्ञानदेव आहेत का दोन ज्ञानदेव आहेत, असा वाद सुरू केला त्यांनी. मग ज्ञानोबांनी काय केलं की त्या काळामध्ये मंदिरामध्ये लोकांना प्रवेश नसायचे. माऊली अशी व्यक्तिमत्व आहे की त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मंदिरातच भजन करायचं बंधन आहे का, हरकत नाही काय. त्यांनी वाळवंटामध्ये कीर्तन सुरू केले आणि वाळवंट हे सामुदायिक मैदान आहे, सामुदायिक आहे, तिथं कोणाचा हक्क नाही. जिथं देव नाही अशा मैदानामध्ये माऊलीने कार्यक्रम सुरू केले. माऊली स्वतः टाळ घेऊन उभे राहायचे आणि नामदेव महाराज कीर्तन करायचे. किती कठीण असेल बघा ना. ज्ञानेश्वरीचे लेखक टाळ घेऊन उभे राहत आहेत आणि त्यांचे जे नाथ शिष्य आहेत, नाथ बरं का, विसोबा खेचर माऊलीचे शिष्य आहेत आणि विसोबा खेचराचे शिष्य नामदेव महाराज आहेत.
आणि कौतुक पाहण्यासाठी कीर्तनाच्या रूपाने माऊली उभे राहतात. एक समुदाय आहे आणि तो 12व्या शतक 13व्या शतकामध्ये सुरू झाला, त्याचा वेलू गेला गगना. आणि त्या परंपरेमध्ये आपले भगवान बाबा आहेत. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
आपल्याला लक्षात राहील, जितकं लक्षात राहील तितकं अनुभव घ्या, जेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला कळेल तितकं राहील. ज्ञानोबारायांचे शिष्य आहेत भानुदास महाराज, ज्यांच्या गवळणी फार प्रसिद्ध आहेत, वृंदावनी वेणू कवनाचा माये. आणि भानुदास महाराजांच्या नातूचे नातू एकनाथ महाराज आहेत. आणि एकनाथ महाराजांची पाचवी परंपरा अनंत महाराज, त्याच्यामध्ये गावबा आहेत, आनंदा महाराज आहेत, कृष्णार्णव, दयार्णव आणि अनंत महाराज. अनंत महाराजांचे 225 वर्षापूर्वीचे शिष्य आहेत नगद नारायण महाराज, जे भगवानगडाचं गुरुस्थान आहे नगद नारायण महाराज. किती वर्षापूर्वीचं आहे ते? 225 वर्षापूर्वीचं. आणि त्या नगद नारायणची आठवी पिढी भगवान बाबा आहेत. ज्ञानोबरायापासून भगवान बाबापर्यंत चालत आलेला हा प्रवास. आणि म्हणून ज्ञानोबरायांची समाधी सोन्याची करून भगवान बाबा आपल्या गळ्यामध्ये ठेवत असे, तुमच्यामुळे आम्हाला अध्यात्मात प्रवेश मिळाला, तुमच्यामुळे आम्ही कीर्तनकार होऊ शकलो. माझी मराठी अजून कळायला वेळ आहे बरं का. ज्ञानोबरायामुळे सगळे महाराष्ट्रातले संत आहेत. ज्ञानोबाराय सगळ्या संतांची आई आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
आणि मग त्या ज्ञानोबरायांनी केलं काय? काय ज्ञान सांगण्यापुरतं आहे ना सगळे लोक एकत्रित येतात, जेवण्यापुरते येत नाहीत. जेवत असताना भेदाभेद होतो. ज्ञान ऐकण्याकरता सगळा समाज एकत्रित येतो, मग जेवायला एकत्रित बसलं पाहिजेत. कारण की जर तुम्ही जेवले एकत्रित तर तुमचं मन स्वच्छ आहे, नाहीतर तुम्ही स्टेजवरून भाषण दिलं जातीय समानता झाली पाहिजे, सर्व धर्म समभाव झाला पाहिजेत, आणि जेवत असताना जर तुम्ही वेगळं वेगळं जेवलं, कोणाच्या हातातून जर खाल्लं नाही तर तुमच्या मनामध्ये भेद असतो आणि तो भेद खतरनाक असतो, लक्षात ठेवा. आणि मग तो जो भेद खतरनाक आहे तो भेद भयंकरच आहे, मग तो कसा मिटला पाहिजे, त्याचं नाव काला आहे. आणि हा काला पहिल्यांदा भगवान गोपाळ कृष्णाने केला वृंदावनामध्ये, तोच काला ज्ञानोबारायांनी सुरुवात केली कुठे? वाळवंटामध्ये. एकत्रित जेवायला बसले, एकत्रित बसू द्या त्यांना, जागेवर बसू द्या, कार्यक्रम झाल्यावर बोलवतोय, विक्षेप नका करू म्हणा कार्यक्रम. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
एकत्रित भोजनाचा कार्यक्रम, जेवणाचा कार्यक्रम म्हणजे काल आहे. तुम्ही ज्या पंक्तीला बसलेला आहात त्याच पंक्तीला तेच जेवण मी करणार, याचं नाव काल आहे. आणि तो काला 700 वर्ष, किती काल्याला महान महान संत होते. सावता महाराज, गोरोबा काका, सेना न्हावी महाराज, परिसा भागवत, जनाबाई, ह्या सगळ्या एकत्रित आलेल्या संत महाराज. आणि एकत्रित येऊन या तत्वज्ञानाला सुरुवात केली वाळवंटामध्ये.